नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राजमाता माॅंसाहेब जिजाऊ यांच्या पालखी सोहळ्याचे शिक्रापूर ग्रामस्थांकडून स्वागत. स्वराज्य जननी राजमाता माॅंसाहेब जिजाऊ यांच्या पालखी सोहळ्याचे शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे ग्रामस्थांकडून मोठ्या दिमाखात स्वागत करण्यात आले. हा पालखी सोहळा राजमाता जिजाऊंचे जन्मस्थळ सिंदखेड राजा बुलढाणा ते समाधीस्थळ पाचाड रायगड या ठिकाणी दरवर्षी जात असतो. याही वर्षी या पालखीचे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात शिक्रापूर नगरीमध्ये स्वागत करण्यात आले. या पालखीच्या स्वागताच्या निमित्ताने शिक्रापूर ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश गडदे, उपसरपंच सारिका सासवडे, ग्रामपंचायत सदस्य मोहिनी सासवडे, सामाजिक कार्यकर्त्या मंगला सासवडे, ग्रामपंचायत सदस्य त्रिनयन कळमकर, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजाभाऊ मांढरे व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी लखोजी राजे जाधव यांचे वंशज शिवाजी राजे जाधव बोलताना म्हणाले की, या ठिकाणी हा झालेला सन्मान सोहळा निश्चितच कौतुकास्पद असून जिजाऊंचा जीवन गौरव उलगडणारा आहे. येणाऱ्या काळामध्ये या पालखी सोहळ्याचे स्वरूप आणखी व्यापक स्वरूपात झालेले असेल. शिक्रापूर ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश गडदे यांनी पुढील काळामध्ये या पालखीसाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन यावेळी केले. भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजाभाऊ मांढरे यांनी जिजाऊंच्या या पालखी सोहळ्याचे कौतुक करून शिवछत्रपतींच्या काळातील विविध सरदार घराण्याचा गौरव केला. या पालखी सोहळ्यासाठी शिवभक्तांनी संयोजक म्हणून काम पाहिले. या प्रसंगी सर्वांनीच आनंद व्यक्त करून जिजाऊंच्या कार्यकर्तृत्वाचा या ठिकाणी जागर करण्याचा मनोदय व्यक्त केला. प्रतिनिधी विजय डामडेरे, शिरूर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.